कोणत्या कर्मबंधनातून तुम्ही मुक्त होताय आपण बघूया. बऱ्याच गोष्टींमध्ये अडकले जात आहे, बऱ्याच गोष्टींचा डिसिजन काय घ्यायचं, कधी कधी खूप डिफिकल्ट सिच्युएशन तुमची होऊन जाते. पण असं मला वाटतंय स्वामींच्या कृपेनं तुमची जीही काही बंधन आहे, ज्या गोष्टींमध्ये तुम्ही अडकत होतात, असं मला वाटतं की त्या बंधनातून, त्या कर्माच्या बंधनातून मला असं वाटतं की तुम्ही बहुतेक बाहेर येत आहे. आजचं मला स्ट्रॉंगली असा मेसेज येतो आहे. पण बघूया आपल्याला कार्ड कसे येतात आहे. काही गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही अडकले आहात, तर त्या गोष्टीतून तुम्ही रिलीव्ह होताय का? ओके, म्हणजे त्या गोष्टीतून तुम्ही बाहेर निघताय का? एक प्रकारे की एक कर्मबंधन, एका अशा कार्मिक सायकलमध्ये तुम्ही अडकलाय, तर त्याच्यातून तुम्ही बाहेर निघताय का? काही चेंजेस तुमच्या लाईफमध्ये येतात आहे का? आपण बघूया. ज्याही इष्टदेवतेंना तुम्ही मानता त्या इष्टदेवतेंचं नामस्मरण करा आणि त्यांना प्रेयर करा की ज्याही कर्मबंधनामध्ये तुम्ही अडकताय त्याच्यातून लवकर तुम्हाला रिलीफ मिळू दे आणि हा मेसेज तुमच्याशी व्यवस्थित रेझोनेट होऊ दे. मी तर स्वामींचंच नाव घेते आणि स्वामींना सांगते की जेही माझे व्ह्युअर्स एखाद्या कर्मबंधनामध्ये, कर्मिक सायकलमध्ये अडकलेले आहेत, त्याच्यातून लवकर ते बाहेर निघतील का? काय मेसेज आहे आपण बघूया तुमच्यासाठी. श्री स्वामी समर्थ. जेही माझे व्ह्युअर्स आहेत ते कोणत्या कर्मबंधनामध्ये अडकलेले आहेत का आणि ते बाहेर निघतील का? कोणत्या कर्मबंधनामध्ये अडकलेले आहेत का आणि ते बाहेर निघतील का? कोणत्या कर्मबंधनामध्ये माझे व्ह्युअर्स अडकलेले आहेत का आणि ते कधीपर्यंत बाहेर निघतील? ओके, जजमेंट, चॅरियटचं कार्ड आलेलं आहे. जे माझे व्ह्युअर्स आहेत ते एक अशा कर्मबंधनामध्ये अडकलेले आहेत, तर ते कर्मबंधन त्याच्यातून ते बाहेर निघतील का? त्या कर्मबंधनातून ते बाहेर निघतील का? व्यवस्थित सुखरूपरित्या ते बाहेर निघतील का? ज्याही त्रासामध्ये, ज्याही संकटामध्ये ते अडकतात, तर त्याच्यातून व्यवस्थित ते बाहेर निघतील का स्वामी? ओके, व्हील ऑफ फॉर्च्यून. कर्मबंधनातून आता मला असं वाटतंय की तुम्ही गुड लककडे येत आहे. क्वीन ऑफ कप्सची एनर्जी आहे. ओके, तुमचा जो कम्फर्ट लेवल जो होणार आहे ना, कम्फर्ट लेवल म्हणजे तुमचा जो कॉन्फिडन्स आहे ना, तो आता खूप वाढणार आहे. मला असं वाटतं की हो, तुम्ही हळूहळू आता त्या चांगल्या गोष्टींकडे येताना मला दिसतंय. चॅरियटचं पण कार्ड आलेलं आहे. कंट्रोल खूप येणार आहे तुम्हाला. मला असं वाटतं की तुमच्या ना लाईफमध्ये ना गोष्टी फास्टमध्ये होत नाहीत, खूप शिस्तीत हळूहळू खूप टाईम घेतल्यानंतर गोष्टी तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये मिळतात असं मला वाटतंय. तर खूप चान्सेसचा प्रयत्न करता की एखादा चान्स मिळायला पाहिजे आणि तुमच्यासारख्या गोष्टी थोड्याशा झाल्या पाहिजेत, तुम्ही तिथं बोललं पाहिजे, तुम्ही तिथं असलं पाहिजे, तुमच्याही गोष्टी ऐकल्या पाहिजेत, तर तुम्हाला असं वाटतं. असा पण मेसेज इथं येतो आहे. टू ऑफ पेंटिकलचं कार्ड आहे की खूप गोष्टींमध्ये बॅलन्स जेवढा होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करता. रिलेशनमध्ये असू दे, फायनान्शियली असू दे, खूप बॅलन्स करण्याचा प्रयत्न करता. अगदी नात्यांमध्ये सुद्धा असू दे, बॅलन्स खूप करण्याचा प्रयत्न करता. पण असं मला वाटतं की आता तो एक परफेक्ट टाईम आलेला आहे, एक असं टाईम तुमच्यासाठी आलेला आहे. तुमचा जो वेट आत्ता चालला आहे ना की तुम्ही ह्या कर्मबंधनातून कधी रिलीव मिळणार आहे तुम्हाला, कधी तुम्ही बाहेर निघणार आहे, तर मला असं वाटतंय तो टाईम आता आलेला आहे. जो वेट तुम्ही करताय ना तुमच्या ज्या गोष्टींसाठी आणि ज्या कर्माच्या सायकलमध्ये तुम्ही अडकलाय ना, असं मला वाटतं की आता चांगल्या गोष्टी तुमच्याकडे येतात आहे. जो वेट करताय ना त्याचं परिपूर्ण उत्तर तुम्हाला मिळणार आहे फ्युचरमध्ये. ओके, व्हील ऑफ फॉर्च्यूनचं कार्ड एक मोठं कन्फर्मेशन आहे की तुमची जी ही कर्मा सायकल होती, राईट, कर्मा सायकल, कर्मा लाईफ तुमची जी होती ती आता तुमची कंप्लीट झालेलं आहे. आणि जे बॅड कर्मास तुमच्या लाईफमध्ये होते ना ते आता रिलीव्ह होतात आहे, ते आता निघून जातात आहे, मूव ऑन होतात आहे म्हणा. त्या गोष्टीकडे आता मूव ऑन करा आणि गुड लक तुमच्यासोबत येत आहे. गुड लकमध्ये तुम्ही येत आहे, एक चांगल्या एनर्जीजमध्ये येत आहे. म्हणजे म्हणतो ना, एक बॅड एनर्जीजमध्ये राहत होता, एका अशा एनर्जीजमध्ये जिथं तुम्हाला काही करता येत नव्हतं, जिथं तुम्हाला सपोर्टिंग नव्हतं, सपोर्टिंग लोकं तुम्हाला होत नव्हते, आजूबाजूला तुम्हाला येत नव्हते. मला असं वाटतंय आत्ता करंट एनर्जीजमध्ये आत्ता मेसेज असा येतोय, जरी तुम्ही थोडं जरी या एनर्जीजमध्ये असाल ना तर फ्युचर तुम्हाला सांगते मी, तुम्ही त्या सगळ्या कर्मबंधनातून मुक्त होत आहे, त्या कर्मा सायकलमधून तुम्ही बाहेर येत आहे आणि चांगल्या गोष्टींमध्ये येत आहे, सकारात्मक गोष्टींमध्ये येत आहे, पॉझिटिव्ह गोष्टींमध्ये मला क्लिअरली येताना दिसताय तुम्ही. ओके, आणखीन आपण चेक करूया की एंजलचे काय मेसेज आहेत, एंजलचे काय गायडन्स असतील तुमच्यासाठी, आपण चेक करूया. राशी इथल्या मेष राशीसाठी येत आहे, कर्क राशीसाठी, ओके, आणि वृषभ राशीसाठी. मेष, कर्क आणि वृषभ राशीसाठी मेसेज येतोय. तुमची कोणत्याही महिन्याची जन्मतारीख 2 असू शकते, 2ची जास्त एनर्जीज येत्या, 1 आणि 2ची एनर्जीज जास्त इथं मला जाणवत्या. ओके, एंजलचा काय गायडन्स आहे आपण चेक करूया. एंजल काय तुम्हाला सांगतात आहे. एंजल, जेही माझे व्ह्युअर्स आहेत तर त्यांच्या लाईफमधली कर्मा सायकल संपल्या का, ज्या एका कर्मा सायकलमध्ये अडकले होते तर ती कर्मा सायकल त्यांच्यासाठी झालेली आहे का पूर्ण, त्या कर्मा सायकलमधून ते बाहेर येतील का, त्या कर्मा सायकलमधून आता ते बाहेर येतील का? ओके, त्या कर्मा सायकलमधून आता माझे व्ह्युअर्स बाहेर येतील का? एक अशा कर्मा सायकलमध्ये अडकले होते ज्याच्यामध्ये त्यांना काही गोष्टी करता येत नव्हतं, तर त्या गोष्टीतून ते बाहेर येतात आहे का? एक मेसेज घेऊया एंजलचा. Okay, thank you so much angel. Meditation. Okay, काही गोष्टी ज्या वेळेला आपण एकांतात बसतो त्यावेळेला बऱ्याच गोष्टींचे प्रश्नांचे उत्तर मिळते. पण काय होतं ना की आपण एका अशा सायकलीमध्ये अडकलं जातो ना, एक बॅड सायकलीमध्ये ज्या वेळेला अडकतो ना त्यावेळेला आपण कितीही म्हणतो ना शांत बसा, पण सगळ्या गोष्टी एवढ्या असतात ना आपल्या आजूबाजूला की आपल्याला ते मेडिटेशन करता येत नाही, स्वतःला वेळ देता येत नाही. पण काही हरकत नाही आहे, पण एंजलने सांगितलं आहे ते तुम्हाला पूर्ण सपोर्ट करतात आहे. ओके, ज्या कार्मिक सायकलीमध्ये तुम्ही अडकले होतात ना, असं मला वाटतं की त्याच्यातून तुम्हाला रिलीफ मिळतो, म्हणजे तुम्हाला चांगला रिझल्ट मिळतो आहे. ओके, येणाऱ्या काही आठवड्यामध्ये ज्या गोष्टींमध्ये तुम्ही अडकले ना, मला असं वाटतं की त्या गोष्टीतून आता तुम्ही व्यवस्थित बाहेर निघताय. तुम्ही त्या गोष्टीतून आता व्यवस्थित बाहेर निघताय, चांगल्या गोष्टींमध्ये येत आहे. Look for a sign. मला असं वाटतं की एखादा ज्या वेळेला तुमच्या लाईफमध्ये त्या स्टार्ट होणार आहेत ना गोष्टी, चांगल्या गोष्टी स्टार्ट होणार आहेत ना, तुम्हाला भरपूर प्रकारचे एंजल साईन देणार आहेत. तुम्हाला फक्त ओळखता आलं पाहिजे. म्हणजे एंजलिक नंबर तुम्हाला दिसतील, तुम्हाला सांगते स्वामींविषयी काही तुम्हाला गोष्टी समजतील, म्हणजे ज्याही इष्टदेवतेंना तुम्ही मानता त्यांच्याविषयी काही ना काही तर तुम्हाला त्यांच्या रिलेटेड काही गोष्टी तुम्हाला समजतील, त्यांचे मॅसेजेस तुम्हाला मिळतील. एखादा व्यक्ती तुमच्या लाईफमध्ये येऊ शकतो, काही मॅसेज थ्रू येण्यासाठी तेवढा टायमिंग परत, अशा बऱ्याच गोष्टी होऊ शकतात. आणि ज्या गोष्टींमध्ये तुम्ही कर्मामध्ये अडकले ना त्या गोष्टीमधून चांगलं तुम्ही निघणार आहात व्यवस्थित. परफेक्ट टायमिंग येत आहे. ह्याच्यापेक्षा आणखीन काही कन्फर्मेशन एंजलने देऊ दे. सगळ्यात छान आहे. ज्या वेळेला व्हील ऑफ फॉर्च्यूनचं कार्ड आलं तिथं तुमची कर्म सायकल बॅड होते ती कंप्लीट झालेली आहे आणि गुड कर्मामध्ये तुम्ही येत आहे. ओके, गुड लक तुमच्यासोबत आहे. आणि परफेक्ट टायमिंगसुद्धा एंजल असं सांगतात आहे की परफेक्ट टायमिंगमध्ये तुम्ही येत आहे. हे जे आपण चेक केलं ना, हे फ्युचरसाठी चेक केलेलं आहे, जास्त फ्युचरसाठी नाही की एक वर्षासाठी वगैरे असं नाही आहे. ही एनर्जीज टाईमलेस आहे. काही थोड्या दिवसामध्ये, जसं की आपल्याला कार्ड आलेले की काही आठवड्यामध्ये तुम्हाला हा फरक जाणवेल की तुमच्या गोष्टी ज्याच्यामध्ये तुम्ही अडकत होता त्याच्यातून आता तुम्ही बाहेर निघताय. ओके, आणि चांगल्या गुड कर्मामध्ये येत आहे. चांगल्या कर्म म्हणजे म्हणतो ना तुम्ही कर्म खूप चांगले केलेले आहेत, पण एक सायकल असते ना ज्याच्यामध्ये आपण अडकलो जातो. कधी कधी आपल्या गोष्टींमुळे अडकलो जातो किंवा इतरांचा ओरा काही असेल तर त्यांच्या ह्याच्यामुळे आपण अडकलो जातो. तर तो आता कंप्लीट होतो आहे आणि तुमच्याकडे सगळ्या चांगल्या गोष्टी येतात आहे. स्वामींच्या कृपेने सगळ्या चांगल्या गोष्टी येतात आहे. आणि स्वामींचा हा संदेश आहे की तुम्हाला त्या कर्म सायकलमधून कम्प्लिटली बाहेर काढले जाते आणि गुड कर्मामध्ये तुम्ही एंटर करताय, पॉझिटिव्ह एनर्जीजमध्ये तुम्ही येत आहे. ओके, हा मेसेज, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. Thank you so much.